नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट बाळासाहेब भाऊसाहेब डाके. बघू शकता आपण आहे काजळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथे. हे जे शेतकरी बघू शकता, सगळ्याच्या शेतामध्ये सोयाबीन असते, परंतु ही सोयाबीन बघितल्याच्या नंतर एक आपल्याला अक्षरशः काय सोयाबीन आहे असं म्हणल्याशिवाय राहणार नाही. आपल्यासोबत शेतकरी आहे, पण त्यांच्याकडून त्यांचा मोबाईल नंबर असेल, त्यांचं नाव काय आहे आणि त्यांनी कशी मशागत केली, कशा प्रकारे सोयाबीन घेतले पीक, आपण त्यांना विचारू. तुम्ही आमच्या प्रेक्षकांना नाव आणि सगळ्या गोष्टी सांगा.
नमस्कार, मी अशोक मुकुंदराव पांढरे, मुक्काम पोस्ट काजळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर 9595671111.
ही कशा प्रकारे मेहनत वगैरे आपण केली?
आता हे कसं आहे, याच्यामध्ये हे जे आपण पारंपरिक पीक घेतो, त्याचं अंतर कमी राहतं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
याला अंतर लागतं.
हम्म, हम्म.
याला आता मी काय केलेलं आहे, तीन पद्धतीने लावेले, 1.5 फूट, 2.5 फूट, 3 फूट अशा पद्धतीने. तर मला 2.5 फुटाचं जे योग्य अंतर वाटतं याच्यामधलं, आता एक 1.5 फूट झालेलं आहे, ते कमी वाटू राहिलं. याला अंतर जर असलं तर खूप शेंगा भरपूर लागत याला. एक 20 क्विंटलचं ॲव्हरेज 100% येऊ शकतं याला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर
हा, सांगितलं मी, नाव सांगितलं.
परत एकदा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव अशोक पांढरे, मुक्काम पोस्ट काजळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मोबाईल नंबर 9595671111.
बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे सोयाबीन आहे. नक्कीच काजळा येथील शेतीत तुम्ही बघण्यासाठी आलं पाहिजे कशा प्रकारे हे सोयाबीन आहे. आणि <clears throat> हे सोयाबीन कोणतंही तुम्ही झाड बघा, बघितल्याच्या नंतर तुम्हाला शेंगाच शेंगा दिसणार आहे. नक्कीच काजळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथे हे अशोक दादा पांढरे यांची शेती आहे. नक्कीच या शेतीला आपण व्हिजिट केली पाहिजे. सोयाबीन कशा प्रकारे मशागत केली, कशी लागवड केली, कशा प्रकारे त्यांचं नियोजन आहे, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.